नमस्कार मित्रांनो, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत श्रीमद दासबोध. पण त्याआधी मित्रांनो, आपण पाहूया श्री समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोधमध्ये काय निरूपण केलेले आहे. तर मित्रांनो, माघशुद्ध नवमीला रायगड जिल्ह्यातील तत्कालीन निबिड अरण्यात शिवथरघळ येथे दासबोध ग्रंथाची निर्मिती श्री समर्थ रामदास स्वामी यांनी केली. 17व्या शतकात रचलेला दासबोध आजच्या काळातही तेवढाच परिपूर्ण वाटतो. या ग्रंथामध्ये समर्थांनी दैनंदिन आयुष्याशी संबंधित अनेक पैलूंना स्पर्श करत त्याचे विवरण केले आहे. संसार कसा करावा, संसार कसा असावा याचे नेमके ज्ञान समर्थ रामदास स्वामी यांनी दिले. मूर्खांची लक्षणे, नवविद्या भक्ती म्हणजे काय, खरे ज्ञान कोणते, वैराग्य म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, या नानाविध गोष्टींचा उहापोह दासबोधात करण्यात आलेला आहे. दैनंदिन जीवनाशी संबंधित असणाऱ्या शेकडो विषयाचे विवेचन रामदास स्वामींनी दासबोध ग्रंथात केले आहे. दासबोध हा ग्रंथ एकूण 20 दशकांमध्ये विभागलेला आहे. प्रत्येक दशकात 10 समास आहेत. यातून रामदास स्वामींनी संसारिकांना, साधकांना, निस्पृहांना, विरक्तांना, सर्वसामान्यांना, बालकांना, प्रौढांना, सर्व जाती पंथ धर्माच्या स्त्री पुरुषांना आणि मानवी मनाला उपदेश केलेला आहे. आपल्या आयुष्याला योग्य वळण लागावे आणि रामरायाच्या कृपेने मार्गक्रमण करावे यासाठी अनेक भाविक दासबोधाचे पारायण करतात. तर मित्रांनो, आपणही आपल्या आयुष्याला योग्य वळण लागावे आणि रामरायाच्या कृपेने मार्गक्रमण करावे यासाठी आपणही या ग्रंथराज दासबोधाचे श्रवण करूया. तर पुढील दशक आहे दासबोध दशक पाचवा, समास दुसरा, गुरु लक्षण. श्री समर्थ म्हणतात की जे चमत्कार करून दाखवितात त्यांनाही गुरु म्हटले जाते, पण ते मोक्ष देणारे सद्गुरू नसतात. सभेचे वशीकरण करणे, चेडे चेटके, शाबरमंत्र, अनेक कौटाळे करणे, नाना कौतुके, चमत्कार करणे, असंभाव्य गोष्टी शक्य करून दाखविणे, नाना औषधींच्या प्रयोगांची माहिती देणे, दुसऱ्या धातूंपासून सोने बनविण्याच्या पद्धती दाखवणे, नजरबंदीचा तत्काळ इच्छित प्राप्तीचा प्रयोग करणारांनाही लोक गुरूच म्हणतात. जे साहित्य, संगीत, ज्ञान, गीत, नृत्य, तान, मान, नाना वाद्ये इत्यादी कला लोकांना शिकवितात तेही गुरूच असतात. काही मांत्रिक मंत्रविद्या शिकवितात, ताईत गंडे दोरे देण्याचे शिकवितात, तर काही पोट भरण्याची विद्या शिकवितात. ज्या जातीचा जो व्यापार अथवा उद्योगधंदा असेल तो पोट भरण्यासाठी जे शिकवितात तेही गुरूच असतात, पण ते सद्गुरू मात्र नव्हेत. आपली आई, आपले वडील हेही एक प्रकारे आपले गुरूच असतात, पण जो संसार सागरातून पैलतीरास नेतो तो सद्गुरू वेगळाच असतो. जो गायत्री मंत्राचा उपदेश देतो तोही खरोखर कुलगुरूच असतो, पण आत्मज्ञानाशिवाय पैलतीर गाठता येत नाही. जो ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून अज्ञानरूपी अंधकाराचे निरसन करून जीवात्मा व परमात्मा यांचे ऐक्य करून देतो, भिन्न आहेत असे वाटणाऱ्या देव आणि भक्त यांचे जीवशिवपणाचे जे द्वैत भासत असते त्या देवभक्तांना जो एकरूप करतो तो सद्गुरू जाणावा. वाघाने उडी घेऊन गाय व वासराची ताटतूट केली आहे असे पाहून जो कृपाळूपणाने तेथे उडी घालून वाघाच्या तावडीतून गायवासरांना सोडवितो, त्याप्रमाणे संसाररूपी वाघाच्या तावडीतून जीवाला सोडवून त्याची ईश्वराशी भेट घडवितो तो सद्गुरू जाणावा. मायारूपी जाळ्यात सापडून संसार दुःखाने व्याकुळ झालेल्यांना जो त्या जाळ्यातून मुक्त करतो तो सद्गुरू जाणावा. वासनारूपी नदीच्या महापुरात सापडून बुडत असता जेव्हा प्राणी गयावया करू लागतो तेव्हा कृपाळूपणाने उडी घालून जो त्याला तारतो तो सद्गुरू समजावा. इच्छा म्हणजेच वासनारूपी बेडीत जीव अडकतो आणि त्यामुळे त्याला गर्भवासाच्या महाविपत्तीत सापडावे लागते. ज्ञान देऊन जो या बेडीतून शीख सोडवितो तोच सद्गुरू स्वामी होय. सद्गुरू वेदातील शब्दाचे अंतरंग दाखवून देऊन स्वस्वरूपानुभव करून देतात. ते सद्गुरू हे अनाथांचे माहेर असते. जीव बापडा अल्पज्ञ असतो, त्याला ते साक्षात ब्रह्मच करतात आणि ज्ञानोपदेश करून त्याची जन्म मरण चक्रातून सुटका करतात. वेदांचे अभ्यंतरी असणारे गुह्य असे जे ब्रह्मज्ञान ते वेदातून काढून आई ज्याप्रमाणे आपल्या अपत्याला छोटे छोटे घास भरवते त्याप्रमाणे सद्गुरू माऊली अत्यंत वात्सल्याने आपल्या शिष्याच्या कानात आपल्या शब्दांनी हळूहळू आत्मज्ञानाची गूढ रहस्ये ऐकवते. वेद, शास्त्रे आणि ब्रह्मज्ञानी पुरुष या सर्वांचे अनुभव पाहता ते अगदीच एकच आहेत असे कळून येते. सद्गुरूही परमात्म्याशी ऐक्यरूप होण्यासाठी तोच अनुभव शिष्यास देतात. सद्गुरू संशय पूर्णपणे नाहीसे करतात, स्वतः आदराने स्वधर्माचे प्रतिपालन करतात आणि वेदविरहित व्यर्थ बडबड तर कधीच करत नाहीत. काही गुरु असे असतात की मनास जे जे वाटेल ते मनसोक्त आचरतात. ते गुरु नव्हेतच, ते बळेच शिष्याच्या गळ्यात पडणारे भिकारीच समजावेत. जे शिष्याला साधना करायला लावत नाहीत, त्याला इंद्रिय निग्रह करायला लावित नाहीत, असे गुरु दमडीला तीन इतके स्वस्तात मिळाले तरी त्यांचा त्याग करावा. जो कोणी ज्ञानाचा उपदेश करतो, अविद्येचा समूळ नाश करतो आणि इंद्रिय निग्रहाची शिकवण देतो, तोच सद्गुरू जाणावा. काही गुरु द्रव्याने विकत घेता येतात, काही शिष्यांचे अंकित असतात आणि अतिदुराशेने दीनवाणे झालेले असतात. ते शिष्याला जे आवडते तेच करतात. शिष्याची मनधरणी करतात. त्यांच्या गळ्यात कामनारूपी पापीण पडलेली असते. जो गुरु सत्य स्पष्टपणे न सांगणारा असतो तो अधमाहून अत्यंत अधम, चोर आणि पामर असून द्रव्यासाठी भोंदूपणा करणारा असतो. ज्याप्रमाणे एखादा दुराचारी वैद्य रोग्याच्या सर्वस्वाची राखरांगोळी तर करतोच, पण शेवटी भिडेमुळे घातकी ठरतो. येथे वर्णन केलेल्या वैद्यासारखा गुरु नसावा. असा गुरु असेल तर देव तर दुरावतोच, शिवाय भिडेला बळी पडून तो शिष्याला बंधनात गुंतवतो. त्याच्याजवळ ब्रह्मज्ञान आहे आणि स्थूल देहाने जो उत्तम प्रकारे साधनही करीत असतो, असा सद्गुरूच आपल्याला स्वस्वरूपानुभव प्राप्त करून देतो. काही गुरु प्रकाशदर्शनादी चमत्कार मोठ्या आदराने दाखवतात, मंत्रोपदेशही देतात, पण त्यांचे ज्ञान इतकेच मर्यादित असते. त्यामुळे त्यांच्याकडून मंत्रोपदेशादी घेणारे बिचारे जीव भगवंतास अंतरतात. ज्याला शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती व आत्मप्रचिती या तिन्ही प्राप्त झाल्या असतील तोच उत्तम लक्षणांनी युक्त सद्गुरू होय. जो खरा मुमुक्षु असेल त्याने अत्यंत आदराने अशा सद्गुरूंनाच शरण जावे. एखादा गुरु म्हणून घेणारा अद्वैत निरूपण करण्यात अत्यंत अगाध विद्वत्ता व वक्तृत्व दाखवितो, पण विषयाच्या ठिकाणी त्याची आसक्ती तशीच राहिलेली असते. अशा व्यक्तीला गुरु केल्याने आपल्या मानवी देहाची सार्थकता होणार नाही. निरूपण समयी तो उत्तम रीतीने ब्रह्मज्ञान सांगत असला तरी त्याचे मन चंचल असते. स्वरूपानुभव त्याला प्रत्यक्ष आलेला नसल्याने त्याचे ज्ञान निश्चयात्मक नसते. काही वक्ते निरूपण करताना सिद्धीचे सामर्थ्य वगैरे वर्णन करून सांगतात. श्रोत्यांनी ते ऐकल्यावर त्यांच्या मनात दुराशा उत्पन्न होते. नाना चमत्कार पाहिले की त्यांची बुद्धी डळमळू लागते. त्यांना वाटते की पूर्वीही अनेक ज्ञानी विरक्त भक्त होऊन गेले की ज्यांना भगवंत प्रत्यक्ष दर्शन देत असे. त्यांच्या ठिकाणी सिद्धीच्या योगे अडत सामर्थ्य, अलग सामर्थ्य दिसून येत असे. त्यांचे सामर्थ्य असे अचाट होते की त्यापुढे आमचे नुसते ज्ञान व्यर्थच म्हणावे लागेल. अशा प्रकारे सिद्धीच्या सामर्थ्याविषयी स्वार्थ त्यांच्या अंतरात उत्पन्न होत असतो. सिद्धीची ही आशा दुराशा आहे. जोपर्यंत दुराशा नष्ट होत नाहीत तोपर्यंत भगवंत भेटत नाही. शब्दज्ञानी लोक कामनेच्या अधीन असल्याने चांगले नसतात. अनेक ज्ञानी म्हणविणारे लोक कामनेने वेडे झाल्याने नागविले जातात. त्यांना आत्मज्ञान प्राप्त होत नाही. आपली कामना पूर्ण व्हावी म्हणून धडपडणारी बिचारी ही मूर्ख माणसे काही न कमावताच मरून जातात. ज्याच्या अंतःकरणात यत्किंचितही कामना नाही असा संत विरळाच असतो. त्याचे मत, त्याचे वागणे इतरांपेक्षा सर्वस्वी वेगळे असते. तो सदा सर्वदा भगवंतासंबंधीच बोलत असतो. इतर वस्तूविषयी विचारच त्याच्या मनात कधी येत नाहीत. भगवंत हा वास्तविक सर्वांचाच कधी नष्ट न होणारा असा अक्षय ठेवा आहे. पण शरीराविषयीची आसक्ती काही केल्यास सुटत नाही. योगाभ्यासाने सिद्धी आणि सामर्थ्य प्राप्त झाले की देहाला महत्त्व येते. तेथे देहबुद्धीचेच प्रस्थ खूप वाढते. ज्या योगे अक्षय सुख प्राप्त होते त्या भगवंताची प्राप्ती करून घेण्याऐवजी जे सिद्धीच्या सामर्थ्याची इच्छा करतात ते मूर्ख असतात. कारण कामनेमुळे होणाऱ्या दुःखासारखे दुसरे दुःख नाही. एका ईश्वराशिवाय जी कामना करावी तिच्या योगे नाना यातना भोगाव्या लागतात. अखेर ते प्राणी पतन पावतात. जेव्हा शरीराचा अंत होतो तेव्हा सामर्थ्यही निघून जाते. अशा रीतीने कामनेच्या योगाने शेवटी भगवंत अंतरतो. म्हणून जो अत्यंत निष्काम आहे आणि आत्मानुभवामुळे भगवंताविषयी ज्याच्या बुद्धीचा ठाम निश्चय झालेला असतो असा सद्गुरूच भवसागराच्या पैलतीरावर घेऊन जाण्यास समर्थ असतो. सद्गुरूचे मुख्य लक्षण हे आहे की त्याच्या ठिकाणी सर्वप्रथम ज्ञान पाहिजे. त्या ज्ञानामुळे त्याच्या ठिकाणी शाश्वत टिकून राहणारे समाधान पाहिजे व त्याची स्वरूपस्थितीही कायम टिकून राहिली पाहिजे. याचबरोबर तो अत्यंत वैराग्य संपन्न असावा व त्याची चित्तवृत्ती कोठेही गुंतलेली नसावी आणि त्याचे स्वधर्माचे आचरण अत्यंत निर्मळ असावे. याखेरीज तो जेथे असेल तेथे नित्य अध्यात्माचे श्रवण, हरिकथा निरूपण आणि परमार्थाचे विवरण हे चालू असावे. जेथे याप्रमाणे सारासार विचार सतत होत असतो तेथेच अनेक लोकांचा उद्धार होतो. त्याच्यापाशीच नवविद्या भक्ती कशी करावी हे अनेक लोकांना कळून येते व त्या भक्तीचा आधार त्यांना मिळतो. म्हणून जेथे नवविद्या भक्ती केली जाते व जेथे साधनांना अत्यंत प्रतिष्ठा प्राप्त होते ते सद्गुरूंचे लक्षण आहे असे श्रोत्यांनी ओळखावे. जेथे अंतरात शुद्ध ब्रह्मज्ञान आणि बाहेर अत्यंत निष्ठेने भगवत भजन चालते तेथे अनेक भक्त लोकांना समाधान मिळते. ज्या परमार्थाला उपासनेचा आधार नसेल तो परमार्थ निराधार होय. स्वधर्मकर्माचे निष्ठेने आचरण केले नाही तर अनाचार माजून लोक धर्मभ्रष्ट होतात. म्हणून आत्मज्ञान, वैराग्य, भगवद्भजन म्हणजे उपासना, स्वधर्मकर्माचे यथोचित आचरण आणि नित्य नियमाने व प्रेमाने साधन, तसेच हरिकथा, अध्यात्मनिरूपण, श्रवण, मनन, नीती, न्याय, मर्यादायुक्त आचरण यापैकी एक जरी उणे असले तरी ते सर्व विपरीत दिसते. म्हणून जेथे सद्गुरू असतील तेथे वरील सर्व गोष्टी निश्चितपणे आढळतात. सद्गुरू हे अनेकांचे पालनपोषण करतात. त्यांना अनेक लोकांची काळजी असते. प्रत्येकास अधिकारानुरूप देता येईल अशी अनेक साधने समर्थ सद्गुरू पाशी असतात. जो साधनांशिवाय परमार्थाची प्रतिष्ठा मानतो तो लवकरच स्वतःही भ्रष्ट होतो. म्हणून दूरदृष्टीच्या महानुभावांनी साधनास महत्त्व दिले आहे. जे महंत आचार उपासना सोडतात ते 48 अभक्त होतात असे दिसून येते. अशांच्या महंतीला आग लागो, त्यांना कोण विचारतो? ज्या समुदायात स्वधर्मकर्माचा उपासनेचा अभाव असतो तेथे बहकण्यास अवसर मिळतो. त्या तिरस्कृत समुदायाला प्रपंची लोक हसतात. खालच्या जातीचा गुरु केला तरी तेही अयोग्य ठरते. संतांच्या सभेत जेथे ब्रह्मस्वरूपाची चर्चा चालू आहे तेथे एखादा चोर आला तर त्याची जशी अवस्था होते तशी त्या शिष्याची अवस्था होते. त्या ब्रह्मसभेत त्याला आपल्या गुरुचे तीर्थ घेता येत नाही अथवा प्रसाद घेतला तर प्रायश्चित्त घ्यावे लागते. गुरुचा तीर्थप्रसाद घेतला नाही तरी कमीपणा दिसून येतो. त्यामुळे एकदम गुरुभक्ती एकाएकी क्षीण होते. गुरुची मर्यादा राखण्याचा प्रयत्न केला तर ब्राह्मण रागावतात. आपले ब्राह्मण्य सांभाळायचा प्रयत्न केला तर गुरूंचा राग ओढवतो, ते क्षोभतात. खालच्या जातीचा गुरु केला तर दोन्हीकडून अशी कोंडी होते, अडचण निर्माण होते आणि मग पश्चात्तापाची पाळी येते. म्हणूनच कनिष्ठ जातीला श्रेष्ठ जातीच्या शिष्याचा गुरुत्वाचा अधिकार नाही. तथापि एखाद्याला कनिष्ठ जातीतील गुरुची आवड उत्पन्न झाली तरी त्याने एकट्याने फक्त भ्रष्ट व्हावे. अनेक लोकांना भ्रष्ट करणे हा फार मोठा दोष आहे. आता हे विवेचन पुरे झाले. मुख्य सांगायचे हे आहे की आपल्या जातीचा गुरु कमवा, नाहीतर निश्चितपणे भ्रष्टाचार घडतो. जे जे काही उत्तम गुण आहेत ते सद्गुरूचे लक्षण म्हणून समजावे, पण तरी सद्गुरूंची ओळख पटावी म्हणून येथे सांगितले आहेत.
एक नुसता गुरु तर एक मंत्रगुरू असतो, कोणी यंत्रगुरू तर कोणी तंत्रगुरू असतो, कोणी मल्लविद्या शिकविणार गुरु असतो तर कुणाला लोक राजगुरू म्हणून ओळखतात. एक कुलगुरू असतो तर एक कुणी मानलेला गुरु असतो. एक विद्यागुरू तर एक कुविद्यागुरू म्हणजे भलतीच शिकवण देणारा गुरु असतो. कुणी गुरु असतो तर कुणी जाती प्रमुख म्हणून गुरु असतो, तो वेळप्रसंगी दंडही करतो. एक माता गुरु तर एक पिता गुरु असतो. कुणी सजा गुरु तर कुणी देवगुरु असतो, तर कुणी सकल कला संपन्न जगद्गुरू म्हटला जातो. हे असे 17 गुरु आहेत. याशिवायही काही गुरु आहेत, त्यांच्याविषयीही सांगतो. एक स्वप्नात उपदेश करणारे स्वप्नगुरू असतात, तर कोणी विशिष्ट संप्रदायाची दीक्षा देणारे दीक्षागुरू असतात. एकाला प्रतिमा गुरु म्हणतात, ते मूर्तिमंत गुरु होत. कुणी आपला गुरु आपणच असेही असतात. ज्या जातीचा जो जो व्यवसाय उद्योगधंदा असेल ते ते शिकविणारे त्या त्या जातीचे तितके गुरु असतात. असा विचार केला असता उद्दंड गुरु आहेत. असो, याप्रमाणे नाना मतांचा विचार केला असता असे असंख्य गुरु आढळून येतात. पण मोक्षदाता सद्गुरू या सर्वांपेक्षा वेगळाच असतो. ज्याच्या ठिकाणी सद्विद्येची लक्षणे गुण असतात व त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे जो अत्यंत कृपाळू असतो तोच सद्गुरू असतो. हे सद्गुरूचे लक्षण श्रोत्यांनी नीट जाणून घ्यावे असे श्री समर्थ सांगतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गुरुलक्षण नाम समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.